नमस्कार, प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. सिनॉप्टिक माहिती. मान्सूनचे कुंड जैसलमेर, भी भीलवाडा, रायसेन, राजनांदगाव, पुरी आणि तेथून south eastward central Bay of बंगालपर्यंत आहे. यावर आधारित पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज असा आहे. दिवस एक नऊ जुलै आणि दिवस दोन दहा जुलै विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये सर्वत्र हलका ते मध्यम पाऊस. दिवस तीन अकरा जुलै विदर्भातील जिल्हे वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरमध्ये सर्वत्र हलका ते मध्यम पाऊस आणि जिल्हे बुलढाणा, अकोला, वाशिम, य अमरावती, यवतमाळ, गडचिरोलीमध्ये बहुधा सर्वत्र हलक्या ते मध्यम पाऊस. पुढील तीन दिवस हवामानाचा इशारा. दिवस एक नऊ जुलै विदर्भातील जिल्हे अकोला, अमरावती आणि बुलढाणामध्ये मुसळधार पावसाची शक्यता, तसेच बुलढाणा तसेच विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये वीज मेघगर्जनाची शक्यता आहे. दिवस दोन दहा जुलै विदर्भातील जिल्हे अकोला, वाशिम, यवतमाळमध्ये मुसळधार पाऊस आणि विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये वीज मेघगर्जनाची शक्यता आहे. दिवस तीन अकरा जुलै विदर्भातील जिल्हे अमरावती, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारामध्ये वीज मेघगर्जनाची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज. येणाऱ्या आठवड्यात विदर्भातील बहुतेक शहरांमध्ये प्रामुख्याने ढगाळ वातावरण तसेच दिवस एक दोन मध्ये मुसळधार पावसाची शक्यता, काही शहरांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता दर्शवली आहे. कमाल तापमान. येणाऱ्या दिवसात कमाल तापमानात फारसा मोठा बदल होणार नाही. अधिक माहितीसाठी तुम्ही आमचे आर एम सी नागपूरची वेबसाईट तसेच social media platform Instagram, Twitter, Facebook, यूट्यूबला भेट देऊ शकता. धन्यवाद.